नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Kul आणि मूळ या 36 भागांच्या मालिकेतील आजचा आपला 25वा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत कुळमंत्र म्हणजे नेमकं काय. चला तर मग विषयाला सुरुवात करूयात. नमस्कार, माझं नाव Kimantu Omble Sarkar आणि आपण पाहत आहात किमंतू लाईव्ह. कुळमंत्र हा एखाद्या कुळदेवतेशी किंवा इष्टदेवतेशी किंवा एखाद्या वंशाशी संबंधित असा एक मंत्र असतो. कधी कधी हा मंत्र आपल्याला आपल्या कुळगुरूंकडून सुद्धा मिळतो आणि तो पारंपरिक पद्धतीने आपल्या घरामध्ये राहतो. पूजा अर्चा करताना, प्रार्थना करताना, देव उजवताना, त्यानंतर वेगवेगळे विधी घरामध्ये होतील त्यावेळी हा मंत्र बोलला जावा, जेणेकरून Kuldevata प्रसन्न राहते, इष्टदेवता प्रसन्न राहते. त्याचबरोबर आपल्याला आपल्या जे कुळाचार असतात त्या कुळाचारांचं उत्तम फळ मिळतं असं सांगितलं जातं. परंतु या कुळमंत्राचा बऱ्याचदा घोटाळा होतो. शास्त्राच्या माध्यमातून असं कळतं आपल्याला. शास्त्र असं सांगतं की अनेक वेळा लोक अशी चूक करतात की इष्टदेवतेचा जो कुळमंत्र असतो तो कौटुंबिक देवता किंवा कुळदेवतेशी जोडतात किंवा ग्रामदेवतेशी जोडतात. त्याच्यामुळे कुळाचारामध्ये विघ्न निर्माण होतं, कारण एका देवतेचा मंत्र दुसऱ्या देवतेला चालत नाही असं सांगितलं जातं. त्याचं एक कारण असं आहे की Kuldevata ही कुळाची असते, ती अनेक कुटुंबांची मिळून एकच असते. त्यामुळे कुळदेवतेचा मंत्र कुळातल्या सर्व लोकांनी बोलला तरी ठीक आहे, परंतु इष्टदेवता असते ती पती आणि पत्नीसाठी वेगळी वेगळी असू शकते, कारण पतीला आवडणारा देव वेगळा आहे, पत्नीला आवडणारा देव वेगळा आहे. जर कुळाचा मंत्र त्या पती पत्नींनी आपापल्या इष्टदेवतेची पूजन करण्यासाठी वापरला किंवा प्रार्थना करण्यासाठी वापरला तर कुळाचारामध्ये काही बाधा येऊ शकते किंवा अनर्थ होऊ शकतो असं काही धर्मपंडितांचं म्हणणं आहे. हे झालं कुळमंत्राबद्दल असणारी धार्मिक आणि पौराणिक माहिती. आता कुलवृत्तांत ज्या वेळेला आपण लिहितो तेव्हा त्याच्यामध्ये कुळमंत्र पण लागतो, तर त्याच्याबद्दल आपण कुलवृत्तांत म्हणजे काय या व्हिडिओमध्ये बोलूच, आत्ता बोलण्यात काही अर्थ नाही. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेऊ की तुम्हाला जर तुमच्या कुळाला मंत्र हवा असेल तर तो तुमचे कोणी Kulguru असतील त्यांच्याकडून तुम्हाला कळू शकतो की तुम्ही कुठल्या कुळाची उपासना करतात, तुम्ही कुठल्या कुलदेवतेची उपासना करतात, ग्रामदेवतेची उपासना करतात, त्याच्याशी संबंधित पुराणांमध्ये, वेदांमध्ये, धर्मामध्ये कुठला मंत्र लिहिलेला आहे त्या मंत्राचं तुम्ही त्या देवतेला प्रसन्न करण्यासाठी पठण करू शकता. आता जी गोष्ट इथे सांगितलेली आहे की एका देवतेचा मंत्र दुसऱ्या देवतेला चालत नाही, तर माझं मत थोडंसं वेगळं आहे. मंत्र म्हणजे शेवटी काय, ध्वनी आहेत. सर्व ध्वनी हे ओंकारातून उत्पन्न झाले आहेत आणि ओंकारामध्येच नंतर ते समाविष्ट होतात असं धर्मामध्ये सांगितलेलं आहे.
त्यामुळे ध्वनी जर एकाच ओंकारामध्ये समाविष्ट होत असतील आणि त्याच्यातूनच निर्माण होत असतील तर मंत्र जे वेगवेगळ्या देवतांचे ते पण ओंकार स्वरूपच आहे. एका देवतेचा मंत्र दुसऱ्या देवतेला चालणार नाही आणि ती कोपिष्ट होईल असं म्हणणं म्हणजे आपल्या क्षुद्र बुद्धीचं प्रदर्शन करण्यासारखं आहे. आपण आपल्या लेवलला त्या देवतांना पण घेऊन येतो आणि आपल्यासारखंच त्यांना पण क्षुद्र बनवतो की तुझा मंत्र मला चालणार नाही, तुझा मंत्र तू मला कोणी म्हणला तर मी त्याला प्रसन्न होणार नाही, वर देणार नाही, असा कुठला देव तुम्हाला म्हणणार नाही. तर ते श्रद्धेचा भाग आहे, पण थोडासा विवेकाने विचार केला तर आपल्याला तो पटत नाही. दुसरी एक गोष्ट अशी आहे की जरी एखाद्या व्यक्तीने एखादा मंत्र स्वतःच्या कुळासाठी घेतला किंवा व्यक्तिशः एखाद्याची एखाद्या गोष्टीवर श्रद्धा आहे, त्याला असं वाटतं की मी राम नाम घेतल्यामुळे मला मनाला प्रसन्नता भेटते किंवा राम नाम घेतल्यामुळे मला थोडं बरं वाटतं. एखाद्या माणसाला आई भवानीचं नाव घेतल्याने बरं वाटत असेल, कोणाला शिवशंकराची स्तुती केल्याने बरं वाटत असेल, शिवस्तोत्र म्हणल्याने बरं वाटत असेल. तुम्ही दुसऱ्या कुठल्या धर्मामध्ये असाल, मुस्लिम धर्मामध्ये असाल तर तुम्ही इथं जाता ईश्वराचं नाव घेता मुस्लिम धर्मामध्ये, त्याच्यामुळे आपल्याला बरं वाटत असेल. वेगवेगळ्या धर्मांची वेगवेगळी गोष्ट आहे. तर मंत्र हा विषय असा आहे की एखादी गोष्ट तुम्ही जर ती सतत मुखोद्गत केली आणि बोलत राहिला सतत सतत सतत, तर तिचा काही ना काहीतरी इफेक्ट होतोच. विज्ञानामध्ये पण असं म्हणलेलं आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेशन करा आणि ती गोष्ट बोलत राहा, काहीतरी बदल आपल्याला निगेटिव्ह पॉझिटिव्ह घडताना दिसून येतो. त्यामुळे आपल्या मनामध्ये, समाजामध्ये, आजूबाजूच्या गोष्टींमध्ये, वातावरणामध्ये. तर मंत्र जे असतात ते मंत्र म्हणण्याची एक पद्धत आहे. म्हणजे तुम्ही ज्या वेळेला ते मंत्र म्हणाल त्यावेळेला ते मंत्र तुम्ही मनामध्ये जरी म्हणत असाल तरी तुम्ही कुठे बसून म्हणले पाहिजे, ती जागेचं पावित्र्य कसं असलं पाहिजे. जर मंत्र तुम्ही उच्चारत असाल तर तुमचे उच्चार कशा प्रकारचे असले पाहिजे. जर मंत्र तुम्ही संगीतबद्ध करत असाल तर मंत्र हे कशाप्रमाणे संगीतबद्ध केले पाहिजे याचं एक शास्त्र आहे. हे शास्त्र धर्माच्या दृष्टीने आपण बाजूला ठेवू की धर्म काही ना काही शास्त्र आपल्याला नेहमी सांगतच असतो की असं करा तसं करा, नाही तर तुम्हाला फळ मिळेल, फळ मिळणार नाही, ती धर्माची गोष्ट राहिली. परंतु एक गोष्ट अशी आहे की कुठलीही गोष्ट करण्याची एक पद्धत आहे. म्हणजे मगाशी मी म्हटलं तसं मनामध्ये बोलण्याची, उच्चारण्याची आणि संगीतबद्ध करण्याची, ती त्या पद्धतीने केली तर ती आपल्या मनाला जास्त प्लीझंट वाटते, सुखावते. धर्माला काय वाटतं ही याची आपण चर्चा नाही करत आहे. मंत्र कशा पद्धतीने म्हणले तर माझ्या मनाला सुखावतात, माझ्या मनाला समाधान मिळतं, याचा आपण विचार करतो. हे सांगायचं कारण काय आहे की आजच्या काळामध्ये आपण बघतो की आपली नवीन पिढी जी आहे त्यांना मंत्र काय हेच माहीत नाही. कुठल्या देवतेसाठी कुठला मंत्र याचा तर लांब लांबपर्यंत पत्ताच नाही आहे कोणाला. पण त्या मंत्रांवर डान्स कसा करायचा हे सगळ्यांना माहिती. जर तुम्ही आता गणेशोत्सवामध्ये बघितलं, नवरात्रीमध्ये बघितलं, अजून जे काही लग्न समारंभ दुसऱ्या गोष्टी होतात, तर कोणाचं नाव नाही घेत मी आता, पण मोठमोठ्या नावाजलेल्या पार्श्वगायिकांच्या आवाजामध्ये मोठमोठ्या मंत्रांच्या कॅसेट रेकॉर्ड केल्या जातात, मंत्र रेकॉर्ड केले जातात. संगीतकार त्यांना संगीत आजच्या काळाला साजेसं नगारा, टिपऱ्या किंवा ढोल ताशे किंवा चांगला ठुमका मारता येईल अशा प्रकारचं संगीत त्या मंत्रांना देतात. त्या मंत्रांवर मोठमोठ्या हिरोईन नाच करत असतात, ज्या आता कोण स्त्री ही शेवटी आदराचं प्रतीक आहे, देवीचं प्रतीक आहे, परंतु काही स्त्रियांचे अंग विक्षेप अशा प्रकारचे असतात डान्स करताना आणि तेही त्या अशा मंत्रांवर डान्स करत असतात की कधी कधी जेव्हा मला याच्यामध्ये दिसतं ती गोष्ट, आता मला ते मंत्र माहिती आहेत की हा अमुक आगा देवीचा मंत्र आहे, हा अमुक आगा देवाचा मंत्र आहे, थोडंसं ज्ञान आहे, त्याच्यामुळे काय होतं की वाईट वाटतं की आपण काय केलेलं आहे की ज्याला आपण पवित्र म्हणतो आहे त्याचीच आपण बूज ठेवत नाही. जर तुम्ही एखादी गोष्ट कुळमंत्र म्हणून तुमच्या कुळाला स्वीकारताय, त्याचा धार्मिक आणि पौराणिक गोष्टी आपण बाजूला सोडून देऊ, जो काही संदर्भ आहे तो, परंतु मी माझ्या कुळासाठी स्वीकारतोय तर त्याचं पावित्र्य ठेवणं किंवा माझ्या कुळाची इज्जत ठेवणं हे माझ्या हातामध्ये आहे. जर तुमच्या कुळमंत्रावर तुमच्याच घरातले लोक आणि तुमचे नातेवाईक आणि आजूबाजूचे लोक तुमच्याच विधीमध्ये चाललेले आहेत, त्याच्यावर आचकट विचकट डान्स करत असतील आणि तो मंत्र पण तुम्ही आयटम सॉंगच्या धर्तीवर त्याचं रेकॉर्डिंग केलेलं असेल, रेकॉर्ड करताना संगीत देताना त्याला, आणि त्याच्यावर तशा प्रकारचे डान्स चाललेले असतील तर मग अवघड गोष्ट. या गोष्टी होताना दिसतात. तर मग जास्त काही त्याच्यावर आता मला वाटतं भाष्य करायची गरज नाही, कारण भाष्य करून पण उपयोग नाही. 1 तास बोललं, 2 तास बोललं तरी काही ते निर्लज्जम सदा सुखी म्हणतो आपण, किंवा अज्ञानी माणसाला बोलून काही उपयोग नाही, अशातला प्रकार आहे तो. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की जर तुम्ही एखादा मंत्र तुमच्या कुळाला कुळमंत्र म्हणून घेतला तर त्याचं पावित्र्य ठेवा, मग धर्म बाजूला ठेवा, परंतु त्याचं बाजारीकरण करू नका, व्यावसायीकरण करू नका, विद्रुपीकरण करू नका त्याचं. तो ज्या कृत्यासाठी, ज्या गोष्टीसाठी तो कुळमंत्र तुम्ही तुमच्या कुळासाठी स्वीकारलेला आहे त्याचा काहीतरी कुळाला आपल्या फायदा होईल का नाही, त्या कुळाचा मंत्राचा उच्चार केल्यानंतर आपल्या घरामध्ये पवित्रता येईल, शांतता येईल, मनामध्ये आपण म्हणतो की आनंददायक वातावरण तयार होईल, घरामध्ये एक आल्हाददायक वातावरण तयार होईल त्या मंत्राच्या पठणाने. तर मंत्र पठण करण्याचे पण काही व्हिडिओ आहेत शास्त्रीय पद्धतीने, शास्त्रीय संगीतामध्ये, शास्त्रीय रागामध्ये, शास्त्रीय वाद्यांमध्ये ते व्हिडिओ बनवलेले आहेत. ते ऐकताना मन सुखावतं, वातावरण थोडंसं आल्हाददायक होतं घरातलं. तेच मंत्र आपण बघतो की डीजेवर पण वाजवले जातात आजकाल. या गोष्टींचा थोडा आपण विचार करावा असं मला कुळमंत्र म्हणजे काय समजून घेताना सांगावंसं वाटलं, मनाला वाटलं म्हणून सांगितलं. बाकी आपण सर्व लोक सुज्ञ आहात. आज आपण इथेच थांबूयात. उद्या भेटूयात आपण एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर या व्हिडिओच्या निमित्ताने आपण प्रथमच किमंतू लाईव्ह चॅनलला भेट देत असाल तर आपल्याला विनंती आहे की चॅनेलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, जेणेकरून अशा प्रकारे थोडंसं डोळ्यात अंजन घालणारे काही व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. त्याचबरोबर हे पौराणिक आपण जे व्हिडिओ बनवतो त्याच्यासाठी थोडं संशोधन करावं लागतं, त्याचा आजच्या काळाशी संबंध जोडताना व्यावहारिक विचार करावा लागतो. त्यामुळे व्हिडिओ बनवताना आपल्याला काही गोष्टींची गरज लागते. जर आपल्याला चॅनलचा आपला उद्देश आवडलेला असेल, चॅनलमधून आपण जो संदेश देतो तो संदेश आवडत असेल तर चॅनलला गुगल पेच्या माध्यमातून, मेंबरशिप घेऊन किंवा सुपर त्यांच्या माध्यमातून आपल्याला काही मदत करता येत असेल तर अवश्य करा. आपल्याला अजून चांगले व्हिडिओ बनवता येतील. इतिहासाचं, धर्माचं, समाजाचं आणि विज्ञानाचं हे असंच वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि चिकित्सक विश्लेषण ऐकण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.